नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा आपण नाश्ता रेसिपी बघतो आहे. ती आपण मस्त असा मसाला डोसा बनवणार आहोत. ती तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही त्यांना म्हणजे त्यांना तयार वगैरे करून देऊ शकता. टिफिनमध्येही देण्यासारखी आहे रेसिपी, खूप छान लागते. पहिले आपण मसाला डोसा बनवतो, त्याच्यावर त्याची आपण मसाला जो भाजी असते बटाट्याची ती बनवूया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता तोडून टाकलेला आहे, कधी जेणेकरून त्याचे म्हणजे मस्त असं फ्लेवर येईल, छान आपल्या भाजीमध्ये उतरतो. कारण का प कढीपत्त्याची पाने खूप मोठी आहेत, कोवळी छोटी छोटी पाने असेल तर तुम्ही अख्खे टाकलात तरी चालेल किंवा बारीक चिरून टाकलात तरीही चालेल. त्यानंतर उडीद डाळ आणि चण्याची डाळ मस्त तेलावर फ्राय करून घ्यायची आहे. छान असा कलर चेंज करून होईल ना तोपर्यंत आपण फ्राय करायची आहे. त्यानंतर त्याच्यावर राई आणि जिरं टाकायचं आहे फोडणीसाठी. मस्त असं बटाटे बॉईल करून घेतलेला आहे आणि डोशाचं पीठही तयार आहे, त्याच्यामुळे मी ते काय दाखवत नाही. त्याच्या आधी तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ऑलरेडी कसं आपण डोशाचं पीठ वगैरे बनवतो, त्यामुळे ते दाखवलेलं नाही आहे इथे. आता याच्यामध्ये राई जिरं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे हिरवी मिरची एकदम फाईनली चॉप केलेली आहे. त्यानंतर आलं टाकलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेऊ शकता, ठेचून घेऊ शकता. ते छान छान असं परतवायचं आहे तेलावर मस्त असं. तेलाचं प्रमाण मी थोडंसं कमीच ठेवलेलं आहे, जास्त असं वापरलेलं नाही आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही वापरू शकता, पण मी अगदी कमी कमी कमीत कमी तेलामध्ये बनवते आहे भाजी. आणि ते मस्त असं उभा स्लाईस केलेला कांदा टाकलेला आहे. छान असं त्याच्या पाकळ्या वगैरे मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि छान परतवायचं आहे तेलावर सॉफ्ट होईपर्यंत. जास्त याला आपण कलर चेंज होईपर्यंत नाही परतवायचं आहे. आणि पटकन सॉफ्ट होण्यासाठी आपण त्याच्यावर मीठ टाकायचं आहे की जेणेकरून तो मस्त असं पटकन सॉफ्ट होऊन जातो, जास्त वेळ लागत नाही. आणि आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने मस्त असं आपण परतवून घ्यायचा आहे कांदा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. फोडणीवरही टाकलात कोथिंबीर ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो, भाजीमध्ये कोणत्याही उतरला जातो. आणि इथे बघा कांदा मस्त असं सॉफ्ट होत आलेला आहे, झालेला आहे ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर इथे हळद टाकायची आहे, व्यवस्थित हळद मिक्स करून घेऊया आपण सगळ्या याच्यामध्ये कांद्यामध्ये फोडणीमध्ये पूर्ण, जेणेकरून मस्त अशी ती बटाट्याला मग व्यवस्थित लागते. बटा उकडलेल्या बटाट्याचे मस्त असे फोडी करून घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट स्मॅश वगैरे केलात तरीही चालेल किंवा हाताने कुस्करून टाकलात ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्याला मस्त असं त्याचा स्मॅशही थोडासा पाहिजे असतो, फोडी फोडी नको असतात ना आतमध्ये, त्यासाठी मी इथे फोडी करूनच टाकलेले आहेत. पण नंतर तो हळूहळू जसा शिजेल ना तसं तो स्मॅश होऊन जाईल. आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्याला थोडंसं प्रेस करत घेणार आहोत. प्रेस केल्यावर तो मस्त असं बघा स्मॅश होत जाणार.
अशा पद्धतीने तुम्हीही नक्कीच अशा पद्धतीने करा. स्मॅश करायचं आहे आणि पूर्ण मस्त अशी भाजी आपण त्या फोडणीमध्ये बटाटे जे आहेत ना पूर्ण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडंसं स्मॅशही करत जायचं आहे मिक्स करता करता, जेणेकरून मस्त असं त्याचा कलर व्यवस्थित सगळीकडे येईल, ते मीठ वगैरे व्यवस्थित सगळीकडे लागेल. आणि थोडंसं आपण ह्याच्यावर देणार आहोत पाण्याचा शिंतोडा. अशा पद्धतीने हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं शिंपडायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून भाजी मस्त अशी सॉफ्ट होईल त्यासाठी. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आणि इथे आपलं मस्त असं बघा मसाला डोस्याची मसाला भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. पुन्हा एकदा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे की आपली मसाला डोस्याची इथे भाजी तयार झाली. आणि इथे मग ही थंडवायला थोडीशी ठेवून द्यायची. आता साईडला आपण डोसा तयार करायला घेऊया. बघा आपली भाजी तयार आहे, थंडवायला ठेवूया. मस्त असं पॅन ठेवलेला आहे दुसरा डोसा तवा, त्याला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे ब्रशने आणि पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तो व्यवस्थित फुसूनही घ्यायचा आहे, जेणेकरून जर तवा वगैरे आपला जो पॅन असतो तो गरम झालेला असेल तर त्याच्यामध्ये हीट व्यवस्थित इक्वल होते, कुठेही कमी जास्त अशी होणार नाही त्यासाठी. त्यानंतर आपण बॅटर टाकायचं आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला डोसा कोणत्या पद्धतीचा पाहिजे त्याच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता, म्हणजे पेपर डोसा पाहिजे असेल तसाही बनवू शकता किंवा सॉफ्टवाला पाहिजे तर तसाही बनवू शकता. मी इथे थोडासा सॉफ्टवालाच करते, पेपर डोसा नाही करत आहे. आणि ते छान पस एकाच ह्याच्यामध्ये मस्त व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. वरतून ब्रशने ऑइल आपण सोडायचं आहे, तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. जास्त तेलही लागत नाही आणि इतका मस्त असं सॉफ्ट आपले मसाले डोसे तयार होतात ना, अगदी कमीत कमी तेलाचा वापर आपण भाजीतही कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मस्त असं डोसा आपला शेकत आला थोडासा की इथे आपण भाजी पसरवायची आहे.
थोडीशी मी.
व्यवस्थित पसरवून घेते मधोमध, एकाच ठिकाणी गोळा असं एकदम करणार नाही आहे, थोडंसं आपण मग स्पॅचुला म्हणजे चमच्या साहाय्याने व्यवस्थित असं फ्लॅट करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपला डोसा तयार झालेला आहे, छान शेकला गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने मस्त असं फोल्ड करून घ्यायचं आहे. मस्त असा इथे आपला मसाला डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही डोसे आणि म्हणजे मसाला डोसा तयार करून घेणार आहोत. सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. मस्त अशी खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि आपला मसाला डोसा इथे खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर दिसते ना, खायलाही तितकाच डिलिशियस आहे. कशी वाटली मग आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.